चपळ हालचाल आणि तलवारीच्या जोरावर अखंड हिंदुस्थानावर साम्राज्याचा झेंडा फडकवणाऱ्या बाजीरावांच्या पत्नी काशीबाईंविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला रिअल प्राईमच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बाळाजी विश्वनाथ म्हणजे बाजीरावांच्या वडिलांकडे पेशवेपद जरी असले तरी मोहिमा काढण्यासाठी त्यांना नेहमीच आर्थिक चणचण असायची. अशा वेळी वेगवेगळ्या सावकारांकडून कर्ज घेत असत. अशाच एका सावकारांपैकी एक सावकार म्हणजे कृष्णाजी नाईक जोशी. कृष्णाजी जोशी हे सुरुवातीला पालीला राहत असत. त्यांनी नंतर चासकमान या ठिकाणी स्थलांतर केले होते. या कृष्णाजी नाईकांची मुलगी म्हणजे काशीबाई होत. काशीबाईंचा विवाह बाजीरावांसोबत व्हावा अशी बाळाजी विश्वनाथांची मनोमन इच्छा होती. पण कृष्णाजी जोशींना मात्र हे स्थळ बरोबरीचे वाटत नसल्यामुळे त्यांचा या विवाहाला सुरुवातीला नकार होता. बाजीरावांच्या आई राधाबाई अतिशय चतुर होत्या. त्यांनी शाहू महाराजांना व साकावरबाईंना मध्यस्थी करण्याची विनंती करून हा विवाह जुळवला. काशीबाईंचा विवाह जुळाला तेव्हा त्या अवघ्या 6 वर्षांच्या होत्या. त्यांच्या माहेरचे नाव लाडूबाई असे होते. त्यांना बाळाजी व रामचंद्र हे 2 मोठे भाऊ, तर कुसाबाई व वेणूबाई अशा 2 बहिणी होत्या. 6 वर्षांच्या काशीबाई आणि 12 वर्षांच्या बाजीरावांचा विवाह इसवी सन 1712 साली झाला. काशीबाईंचे आयुष्य एका असामान्य व पराक्रमी पुरुषासोबत जोडले गेले. राधाबाईंनी घालून दिलेल्या नियमामुळे त्या बाजीरावांसोबत मोहिमेवर जात असत, परंतु त्यांच्या पायाला इजा होऊन ती सतत दुखू लागल्यामुळे त्यांनी नंतर मोहिमेवर जायचे सोडून दिले व पुण्यातच राहायचे ठरवले होते. काशीबाई अतिशय शांत, संयमी व पतिनिष्ठ स्वभावाच्या असल्या तरी त्या स्वाभिमानी होत्या. डिसेंबर 1721 मध्ये काशीबाईंना पहिले अपत्य झाले. त्यावेळी बाजीराव साखरखेडच्या मोहिमेवर होते. राधाबाईंचे हे पहिलेच नातवंड असल्यामुळे पुण्यामध्ये साखर वाटण्यात आली. या बाळाच्या बारशाला छत्रपती शाहू महाराज स्वतः उपस्थित होते. या बाळाचे नाव बाळाजी उर्फ नानासाहेब असे ठेवण्यात आले. यानंतर बाजीरावांनी पुण्यात शनिवारवाडा बांधला तेव्हा या वाड्यामध्ये राहायला आल्यानंतर काशीबाईंना रामचंद्र हे अपत्य झाले, पण हे अपत्य अल्पायुषी ठरले. काशीबाईंचे तिसरे अपत्यही जन्मानंतर लगेच दगावले. त्यामुळे काशीबाई खूप विचलित झाल्या होत्या. या मानसिक धक्क्यातून सावरायला त्यांना बराच वेळ लागला. यानंतर जेव्हा चौथ्यांदा बाळाच्या येण्याची चाहूल लागली तेव्हा काशीबाई क्षेत्रमाहुली या ठिकाणी राहायला गेल्या.
1 ऑगस्ट 1734 रोजी माहुली या ठिकाणी त्यांना पुत्र झाला. त्याचे नाव रघुनाथराव असे ठेवण्यात आले. रघुनाथरावांच्या जन्मानंतर 1735 साली काशीबाईंना जनार्दन हा तिसरा मुलगा झाला. काशीबाईंच्या 6 मुलांपैकी 3च सुखरूप मोठी झाली. त्यापैकी नानासाहेब व रघुनाथराव ही 2 मुले नावारूपाला आली. 1730 साली आलेल्या मस्तानी नावाच्या वादळाने काशीबाईंवर खूप मोठा आघात झाला, पण त्यांनी शांतपणे स्वतःला या सगळ्यातून सावरून घेतले. मन मोठे करून त्यांनी वास्तविकता स्वीकारली. काशीबाईंना संधिवात व गुडघेदुखीचा त्रास खूप होता. या त्रासाने त्या अतिशय हैराण झाल्या होत्या. अनेक वैद्य, हकीम, फकीरांनी इलाज करून सुद्धा त्यांच्या पायाचे इसब राहिले नाही. त्यामुळे त्या लंगडत चालत असत. शनिवारवाड्यामध्ये पेशव्यांची गृहलक्ष्मी म्हणून मोठेपणाने आणि मानाने त्यांचा वावर असे. बाजीरावही काशीबाईंची विशेष काळजी घेत असत. ते जिकडे पण मोहिमेवर जात तिकडून काशीबाईंसोबत पत्रव्यवहार करत असत. मस्तानीबाईंच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा समशेर बहादूरचे संगोपन काशीबाईंनी केले व त्याला युद्धपारंगत बनवले. पोरक्या झालेल्या समशेर बहादूरवर मायेचा पदर काशीबाईंनी धरला होता. काशीबाईंचा मृत्यू 27 नोव्हेंबर 1758 रोजी सातारा या ठिकाणी झाला. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Real Prime Videos हा आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.